सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. श्रोते हो, जसे की आपल्याला माहीत आहे की 2025 हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे नवीन वर्ष 2026 या नवीन वर्षाची. तर श्रोते, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला ऑगस्ट महिन्यातील सणवाराविषयींची माहिती सांगणार आहे. मागील 7ही महिन्यांची व्हिडिओज चॅनलवर आलेले आहेत, जर आपण ते पाहिले नसतील तर ते पाहून घ्यावेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त 8 ऑगस्टमधील आठवा महिना ऑगस्टमधील सर्व सणवाराविषयीची माहिती सांगणार आहे. श्रावण महिना नेमका कधी सुरू होत आहे, या श्रावणमध्ये नेमके किती सोमवार असणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. 1 ऑगस्ट 2026 या महिन्याची सुरुवात होत आहे शनिवारपासून आणि शनिवारी आलेला आहे लोकमान्य टिळक पुण्यदिन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती देखील या शनिवारच्या दिवशी असणार आहे. ऑगस्ट महिन्यातील जी संकष्ट चतुर्थी आहे ती 2 ऑगस्टला आलेली आहे रविवारच्या दिवशी आणि जो चंद्रोदय आहे तो रात्री 9:30 वाजताच्या जवळपास असणार आहे. या दिवशी फ्रेंडशिप डे देखील साजरा केला जाईल. त्यानंतर आपण पाहू शकताय 7 तारखेला संत हरबाजी महाराजांची पुण्यतिथी असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. त्यानंतर 9 तारखेला आहे जागतिक आदिवासी दिन रविवारच्या दिवशी आणि या रविवारीच साजरी केली जाईल कामिका एकादशी. व श्रोते, ऑगस्ट महिन्यातील ही पहिली एकादशी आहे जी 9 तारखेला रविवारच्या दिवशी असणार आहे. याच दिवशी आपण पाहू शकताय ऑगस्ट क्रांती दिन देखील असणार आहे. त्यानंतर 10 तारखेला सोमवारच्या दिवशी 10 ऑगस्टला सोमवारच्या दिवशी संत नामदेव महाराजांचा संजीवन समाधी सोहळा अतिशय उत्साहात पार पडला जाईल. त्यानंतर संत सावतामाळी यांची पुण्यतिथी 11 ऑगस्टला मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर 11 तारखेला अमावस्या असणार आहे. त्यानंतर 12 तारखेला दर्श ठाणवई अमावस्या बुधवारच्या दिवशी असणार आहे. आणि जे शिवभक्त आहेत त्यांच्यासाठीचा जो खास महिना असतो श्रावण महिना, त्याची सुरुवात जी आहे ती 13 ऑगस्टला गुरुवारच्या दिवशी होणार आहे. श्रावण मास आरंभ होत आहे. याच दिवशी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी दिन असणार आहे गुरुवारच्या दिवशी. हो श्रोते हो, यंदा 2026मध्ये श्रावण महिना जो आहे तो 13 ऑगस्टला गुरुवारच्या दिवशी असणार आहे. याविषयीचा सेपरेट व्हिडिओ देखील चॅनलवर लवकरच येईल. 15 ऑगस्टचा जो दिवस आहे तो यंदा शनिवारच्या दिवशी आलेला आहे, स्वातंत्र्य दिन. या दिवशी पारशी नूतन वर्ष सुरू होते.
त्यानंतर आपण पाहू शकताय 17 तारखेला नागपंचमी ही असणार आहे आणि जी पहिला सोमवार असणार आहे श्रावणातील. श्रावण महिना म्हटलं की सणांची सर्व रेलचेल असते, हे काय आपल्याला सांगायची गरज नाही. आणि ऑगस्ट महिन्यातील जो मोठा सण आहे नागपंचमी, हा 17 ऑगस्टला सोमवारी आलेला असून जो श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असणार आहे हा, याची शिवामूठ तांदूळ असणार आहे. शिवामुठाविषयी देखील सेपरेट व्हिडिओज आपल्या चॅनलवर येतील. त्यानंतर आपण पाहू शकता 18 ऑगस्टला मंगळवारच्या दिवशी कल्की जयंती असणार आहे. 19 ऑगस्टला जागतिक छायाचित्रण दिन असणार आहे बुधवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पाहू शकताय ऑगस्ट महिन्यातील दुसरी एकादशी पुत्रदा स्मार्त एकादशी ही रविवारच्या दिवशी आलेली आहे 23 ऑगस्टला. 24 तारखेला सोमवारच्या दिवशी पुत्रदा भागवत एकादशी असणार आहे आणि दुसरा श्रावण सोमवार हा असणार आहे. या दिवशीची जी शिवमुठ आहे ती तीळ असणार आहे. त्यानंतर 25 ऑगस्टला मंगळवारच्या दिवशी भगवान श्री जीवेश्वर यांची जयंती असून संत नरहरी सोनार यांची जयंती देखील या मंगळवारच्या दिवशी साजरी केली जाईल. त्यानंतर 26 ऑगस्टला ईद ए मिलाद असणार आहे बुधवारच्या दिवशी. 27 तारखेला 27 ऑगस्ट गुरुवारच्या दिवशी असणार आहे नारळी पौर्णिमा. आणि ऑगस्ट महिन्यातील दुसरा मोठा सण रक्षाबंधन. हो श्रोते, बहीण भावाच्या पवित्र नात्याचा रक्षाबंधन हा जो सण आहे तो 28 ऑगस्टला 2026मध्ये शुक्रवारच्या दिवशी आलेला आहे. त्यानंतर 29 तारखेला राष्ट्रीय क्रीडा दिन असणार आहे शनिवारच्या दिवशी. तसेच 30 तारखेला राष्ट्रीय लघुउद्योग दिन असणार आहे रविवारच्या दिवशी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑगस्ट महिन्यात 2026मध्ये ऑगस्ट महिन्यात 2 संकष्ट चतुर्थी आलेले आहेत एकाच महिन्यात ऑगस्टमध्ये. जे पहिली एक संकष्ट चतुर्थी आहे ती 2 ऑगस्टला असणार आहे आणि जी दुसरी आहे ती 31 ऑगस्टला सोमवारच्या दिवशी असणार आहे. आणि हा श्रोते हो श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार असणार आहे 31 ऑगस्ट. आणि या दिवशी जी शिवामूठ आहे ती मूग असणार आहे. संत बाळूमामांची पुण्यतिथी देखील असणार आहे. आदमापूर येथे अतिशय मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आणि जसे मी तुम्हाला सांगितले की ऑगस्ट महिन्यातील ही दुसरी संकष्ट चतुर्थी असून जो चंद्रोदय आहे तो 8:30 वाजताच्या जवळपास असणार आहे. तर ऑगस्ट 2026मधील हा जो ऑगस्ट महिना आहे हा एकूण 31 दिवसांचा असून याची सुरुवात जी आहे ती 1 तारखेला शनिवारी होत असून शेवट जो आहे तो 31 तारखेला सोमवारच्या दिवशी होणार आहे. ऑगस्ट महिन्यातील एवढीच माहिती आहे. सप्टेंबर महिन्याची माहिती पाहण्यासाठी पुढील व्हिडिओला भेट द्या. तसे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून सप्टेंबर महिन्याची जी माहिती आहे ती आपल्याला सर्वात आधी पोहोचेल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये सप्टेंबर महिन्याची माहिती घेऊन. धन्यवाद.